हे चहा बी दुसरे द्यायला सालभर केलेले कष्ट सगळं वाया गेले, काही राहिलेलं नाही. आणि पाऊस भरपूर मोठा होता, त्यामुळं काही सुद्धा नाही.
मागच्या 7 ते 8 दिवसापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. आपण जर बघितलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये 171.1 मिलीमीटर पावसाची नोंद जी आहे ती झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. मी सध्या उभा आहे वैराग परिसरामधील तडवळे गावामध्ये. आपण बघू शकता या ठिकाणी चिखलाचं पूर्णतः साम्राज्य पसरल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. खरं तर तडवळे गावामध्ये न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा पाऊस जो आहे तो मे महिन्यामध्ये या ठिकाणी पडला आणि आपण बघताय की मी ज्या परिसरामध्ये उभा आहे त्या ठिकाणी साधारणतः 3 फुटापर्यंत पाणी जे आहे ते या ठिकाणी आलेलं होतं. आपण राऊत कुटुंबियांच्या घरामध्ये आहोत. आपण दृश्यांच्या माध्यमातून जर बघितलं तर त्यांनी वर्षभर राबून कमवलेलं जे धान्य आहे त्या धान्यामध्ये पाणी गेल्यानं अक्षरशः वर्षभराची मेहनत जी आहे ती पाण्यामध्ये गेल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी दिसून येते. खरं तर संपूर्ण रात्र या राऊत कुटुंबियांनी जी आहे ती जागून काढलेली आहे. खरं तर गुडघाभर पाण्यामध्ये पूर्ण जी रात्र आहे ती यांनी जागून काढलेली. आपण बघू शकता या ठिकाणी राऊत कुटुंबियातील प्रमुख आहेत. काका, काय सांगाल? खरं तर जो तुम्ही चहा पिताय तो सुद्धा बाहेरून मागवून पित आहात. तुमच्या चुलीमध्ये अक्षरशः पाणी गेलेलं आहे, हातामधलं अन्न जे आहे ते पाण्यामध्ये मिसळून गेलेलं आहे.
हा, पाणी
काय भावना आहेत? रात्री कशी परिस्थिती होती, कशी निवडली परिस्थिती?
रातभर पाणीच काढत बसला मला जी इकडं तिकडं करीत रात्र सगळी अशी नाशी उजळली. हे चहा बी दुसरे द्यायला सालभर केलेले कष्ट सगळं वाया गेले, काही राहिलेलं नाही. गॅस, फ्रीज, गहू, ज्वारी, मका सगळं गेलेलं, काही राहिले नाही. आणि पाऊस भरपूर मोठा होता, त्यामुळं काही सुद्धा नाही.
नक्कीच हा शेतकऱ्याचा हुंदका आहे. अवकाळी जो पाऊस होता, मान्सूनचा जो पाऊस होता तो या ठिकाणी कहर म्हणून बरसला आणि शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये आसव जी आहे ती या पावसानं आणलेली आहेत. त्यामुळं हा हुंदका जो आहे तो आता प्रशासन आणि सरकारपर्यंत पोहोचतोय का आणि या सरकारकडनं या शेतकऱ्यांना न्याय मिळतोय का हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.